निवडलेली व्यक्ती आयुष्यभर काळजी करणारी आणि प्रेम करणारी असेल तर यापेक्षा अजून आयुष्यात कोणतं सुख नाही. हृदयापासून जपलं आहे आपलं प्रेम आणि या हृदयाची राणी आहेस तू, जिला मी आयुष्यभर आनंदी ठेवण्यासाठी काहीही करू शकतो, कारण तुझ्या सुखातच माझं सुख आहे. तुझ्याशिवाय आयुष्य माझं अपूर्ण आहे. तुझी साथ आणि तुझं प्रेम याशिवाय माझ्याजवळ काहीच नाही. आयुष्यभर मला तुला आनंदी ठेवायचं आहे आणि तुझ्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत भरभरून जगायचं आहे मला. समजून घेणारा जोडीदार सोबत असला की आयुष्य मनमोकळेपणानं जगता येतं, पण नात्यात दुरावा कधीच येत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत हात धरला तुझा आणि हा हात मी माझ्या हातातून कधी निसटू देणार नाही. जीवापेक्षा जास्त जपणार मी, हेच माझं वचन आहे तुला. हृदयातील वेदना फक्त देवालाच कळतात, लोकांसाठी ते सर्व एक विनोद आहे. फॅनचं स्विच सुरुवातीला व्यवस्थित चालत असेल तर फॅन जोरात फिरतो आणि हवा थंडी देतो, पण फॅनचा स्विच खराब झाला की स्विच बदलून टाकतात. हे स्विचसाठी नव्हतं हे लक्षात ठेवा. शरीरावर प्रेम करणाऱ्याला घर आणि मनावर प्रेम करणाऱ्याला लॉज हेच असतं. हे कलियुग आहे, इथं दुसऱ्यांच्या दुःखाला त्यांच्या कर्माचं फळ म्हणतात आणि स्वतःच्या दुःखाला परीक्षा म्हणतात. धीर धरल्यानंतर सगळं काही सुरळीत होतं, पण धीर धरण्यापासून ते धीर मिळवण्यापर्यंतच्या प्रवासात माणूस बऱ्याचदा तुटतो. आपली अवकात एका पांढऱ्या चादरी एवढीच आहे, जे की आपण स्वतः अंगावर घेऊ पण शकत नाही. माहेर घरातली पैंजण जेव्हा सासर घरात साखळी बनते तेव्हा त्यांना त्यांच्या जुन्या प्रेमाची आठवण येते. जर विवाहित महिलांना त्यांच्या पतीकडून आदर, प्रेम आणि सन्मान मिळत नसेल तर विवाहित महिला देखील शांतीच्या शोधात मर्यादा ओलांडतात. आपण दररोज एक गुन्हा करतो, जिथं कौतुक नाही तिथं आपण काळजी करतो. आयुष्य हे एक खेळणं झालंय. काही जण सात फेऱ्या मारून खेळतात तर काही प्रेमाच्या नावाखाली खेळतात. तू पण तरसशील बोलण्यासाठी मला, माझ्या शरीराला चार खांदे तर लागू दे जरा. प्रेमात पैसा नसावा, प्रेमात पैसा आला की तुझी किंमत ठरते आणि त्याची लायकी. प्रार्थना करा की तुमच्यावर कुणाला प्रेम होऊ नये आणि जर झालं तर ते दुसऱ्याचं प्रेम असू नये.